21 October 2023 रोजी महादेव मुंडे यांचा मर्डर झालेला आहे आणि ज्ञानेश्वरी ताईची बिलकुल चूक नाही आहे, कारण यापूर्वी त्यांनी वेळोवेळी जाऊन SP, additional SP यांच्या सगळ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. आमचे SP जे आहेत ते चांगले आहेत, परंतु SPंच्या काम करण्यामध्ये एक दोष आहे की ते खालच्या सबऑर्डिनेटचं जास्त ऐकतात आणि परळी विशेषतः अंबाजोगाई भागामध्ये जे खालचे अधिकारी आहेत ते आकानेच नियुक्त केलेले अजून अधिकारी आहेत, त्याचा हा परिणाम आहे. या प्रकरणामध्ये मी स्वतः सुरुवातीला आवाज उठवलेला होता.
बीड जिल्ह्याच्या बाबतीत ही खूप खेदाची बाब आहे की आदरणीय आमच्या ज्या ज्ञानेश्वरीताई आहेत त्या भगिनीला न्यायासाठी परत परत आंदोलन करावं लागतंय आणि आज तर त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आहे. परमेश्वराला मी एक प्रार्थना करणार आहे की त्यांचा प्रकृती पहिल्यांदा सुधरो, त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगली सुधारणा हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, ही मी परमेश्वराला पहिल्यांदा विनंती म्हणजे प्रार्थना करणार आहे.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आकाश सावंत आहेत. आकाश, या प्रकरणात आज नेमके दिवसभरात काय काय घडामोडी घडल्यात आणि सध्या ज्ञानेश्वरी मुंडे यांची प्रकृती कशी आहे?
नक्कीच दीपाली, गेल्या 18 महिन्यापूर्वी ज्ञानेश्वर परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांचा खून करण्यात आला. यांच्या खुनातील आरोपी अद्यापही मोकाट आहेत. त्या खुनाचा तपास करण्यात यावा, आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी गेल्या 4 महिन्यापासून ज्ञानेश्वरी मुंडे यांनी SP ची परत परत भेट घेऊन केली होती. मात्र त्यांनी 8 दिवसापूर्वी जर आरोपींना अटक न करण्यात आली तर मी आत्मदहन करेन असा इशारा त्यांनी दिला होता. आज तो अल्टिमेटम संपलेला होता आणि आज सकाळी ते SP कार्यालयामध्ये आत्मदहन करण्यासाठी दाखल झाले असता पोलिसांनी त्यांची गाडी अडवली व त्यांना SP कार्यालयात घेऊन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी घेऊन गेले व 1 तास त्यांनी पोलीस अधीक्षकांची चर्चा केली व माध्यमांशी बाहेर पडल्यानंतर माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. संवाद साधल्यानंतर त्या परळीच्या दिशेने गाडीमध्ये बसण्यासाठी गेल्या असता त्या ठिकाणीच त्यांनी एक विषारी औषध प्राशन केलं आणि त्यानंतर त्यांना पोलिसांच्या सतर्कतेनंतर त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावरती सध्या अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या तर ठीक आहे अशी देखील माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मात्र या प्रकरणी ज्ञानेश्वरी मुंडेची कुठेतरी मनधरणी करण्यासाठी पोलीस कुठेतरी बीडचं पोलीस प्रशासन कुठेतरी अपयशी ठरलं. त्या चर्चेनंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी लागलीच विषारी औषध प्राशन केलं. मात्र या घटनेनंतर आता इथून पुढे तरी आरोपींना पकडलं जाणार का हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. दीपाली,
निश्चितच आकाश, नवनीत कॉवत यांच्यासोबत ज्ञानेश्वरी मुंडे यांची जवळपास एक तासभर चर्चा झाली. या चर्चेदरम्यान नेमकं काय झालंय?
या चर्चेमध्ये नेमकं असं अधीक्षकांकडून, जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत यांच्याकडून आरोपींना पकडण्यासाठी पथकं देखील तयार करण्यात आली आहेत असं आश्वासन ज्ञानेश्वरी मुंडे यांना देण्यात आलं होतं. मात्र दरवेळी दरवेळी भेटीमध्ये त्यांना आश्वासन मिळत होतं, यामुळे त्यांनी कुठंतरी आता थांबलं पाहिजे म्हणून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं.
आता ज्ञानेश्वरी मुंडे ह्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, सध्या प्रकृती त्यांची कशी आहे आणि आता यानंतर काही पोलिसांकडून काय आश्वासन त्यांना देण्यात आलेलं आहे का?
नक्कीच आता पोलिसांनी त्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पथकं नेमली आहेत. तर रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे अशी डॉक्टरांनी माहिती दिली आहे.
निश्चितच धन्यवाद आकाश, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.